माझे लग्न होऊन पाच वर्ष झाली होती. माझे लव्ह मॅरेज होते. मनीषा माझी बायको दिसायला देखणी होती. ती एका मोठ्या घरात वाढलेली मुलगी होती. तिचे राहणीमान अतिशय उंच होते. तिचे वडील मोठे व्यावसायिक होते. माझी घरची परिस्थिती खूपच बेताची होती. तरी माझ्यावर भाळून मनीषाने माझ्याशी पळून जाऊन लग्न केले होते. सुरुवातीस तिच्या घरच्यांनी आम्हाला स्वीकारले नव्हते, पण नंतर त्यांनी आम्हाला स्वीकारले. तिच्या वडिलांनी आम्हाला एक मोठा बंगला भेट म्हणून दिला. आम्हाला पाहिजे नको ते सगळं ते बघायचे. त्यामुळे मी एक प्रकारे त्यांचा घर जावई झालो होतो. सुरुवातीचा गोडपणा आता थोडा कमी झाला होता. माझ्यात काही मनीषामध्ये आता वारंवार खटके उडू लागले होते. ती मला तिच्या मर्जीप्रमाणे हवं तसं वागवू पाहत होती. तिला तिच्या उंच राहणीमानाची मस्ती होती. मी मात्र तिला दाद लागू देत नव्हतो. त्यामुळे आमच्यात सारखे खटके उडू लागले होते. नको झाले होते काही. तिला घरकामाची आवड नव्हती, त्यामुळे तिने एक बाई कामाला ठेवली होती. प्रिया आमची कामवाली दिसायला गरगरीत होती. तिला बघताच ती कामवाली आहे यावर विश्वास ठेवणे कठीण काम होते. कारण प्रिया गोरी तर होतीच, पण तिची उंची, तिचे राहणीमान तर कधी कधी मला मनीषापेक्षा तीच जास्त आवडायची. प्रिया पडलेल ते काम सगळे करायची. आमच्या घरातील तिच तिला सगळ्या गोष्टी माहीत होत्या. आमच्यात होणारी भांडणे बघून ती पण कधी कधी नाराज होत असे. ती मला नेहमी म्हणायची, साहेब, मला कधी कधी तुमची खूप कीव येते. एके दिवशी मी घरी नव्हतो तेव्हा प्रिया रडत होती. ते बघून मनीषाने तिला विचारले, काय गं प्रिया, काय झाले, का रडत आहेस? बाईसाहेब, माझ्या लहान बहिणीचे लग्न ठरले आहे आणि तिकडच्या लोकांनी एक लाख रुपये हुंडा मागितला आहे. जर नाही दिला तर लग्न मोडणार म्हणत आहे. माझ्याकडे तर इकडे इतके पैसे नाही. माझे घरचे माझ्यावर अवलंबून आहे. मी काय करू? असं तू असं अगं तुझा बॉयफ्रेंड आहे का कोणी? मनीषाने विचारले. ती म्हणती, ओ आहे ना. तिच्या या उत्तरावर मनीषा म्हणाली, हे बघ, ही पुरुष जात नालायक असते. तू तुझी प्रॉपर्टी दाखव त्याला मोबाईल कॅमेरावरून आणि त्याला सांग तुला थोडी पैशाची मदत करून कर म्हणून. माझी प्रॉपर्टी म्हणजे काय मला समजले नाही. ती म्हणाली, अगं तुझी प्रॉपर्टी म्हणजे तुझे शरीर. थोडे गरम कर त्याला म्हणजे बघतो काय म्हणतो होते. मनीषा म्हणाली आणि निघून गेली. दुसऱ्याच दिवशी घरी कोणी नाहीये हे बघून प्रियाने तिच्या बॉयफ्रेंडला फोन केला आणि म्हणाली, महेश, माझ्याकडे तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. तू जरा ऑनलाईन कॅमेरा चालू कर. त्याने कॅमेरा चालू केला आणि बघू लागला. इकडे प्रियाने तिचे एक एक कपडे काढायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात ती त्या ती ब्राव ब्राव निकरवर आली. तिला त्या अवतारात बघून तिचा बॉयफ्रेंड तिकडे उड्या मारू लागला. जवळपास अर्धा तास तिने त्याला गरम केले, पण लगेच पैसे मागायला नको म्हणून ती काही बोलली नाही. दोन तीन दिवस झाले असतील, मनीषा काही कामासाठी बाहेरगावी गेली होती आणि मी ऑफिसला.
माझे काही माझे काम लवकर संपले, त्यामुळे मी दुपारीच घरी आलो. सगळ्यांकडे घराची किल्ली असायची, त्यामुळे मी दार उघडले आणि आत आलो. आतल्या खोलीत मी जाता जाता डोकावले तर मी थबकलोच. समोर मोबाईलमध्ये कॅमेरा चालू होता आणि प्रिया तिचे एक एक कपडे काढत होती. मला हे काहीच माहीत नसल्याने मी आडोसा घेऊन काय चालू आहे ते आरामात बघत उभा राहिलो. प्रियाने तिचे सलवार कमीज काढले आणि तिने ब्रा व निकरवर आली. समोरून कोणा पुरुषाचा आवाज येत होता. त्यावरून मी समजलो की हा तिचा बॉयफ्रेंड असेल कदाचित. गुलाबी ब्रा आणि गुलाबी निकर घातलेली प्रियावर जितकी गोरी होती त्यापेक्षा कितीतरी पटीने गोरी आत होती. ते म्हणतात ना, शोरूम में इतना तो गोडाऊन में कितना. तिने तिचे ते केस सोडले आणि एक एखाद्या पॉर्न पिक्चरमधील नटीसारखे ती तिच्या केसांवरून हात फिरवू लागली. स्वतःच तिचे स्तन हातात घेऊन ती दाबू लागली. तिचे हावभाव असे होते की तिला आता कोणत्याही परिस्थितीत संभोगाची गरज आहे. तो मोठे पुढे मोबाईल पुढे होऊन मी बघितले तर तिचा बॉयफ्रेंड तिकडे नंग होऊन बसला होता. हिचा हा अवतार बघून तो त्याचा सोटा तिकडे हलवत होता. थोडा वेळ त्याचा त्यांचा हा प्रकार चालू होता. तिने तिची ब्रा आणि निकर काही काढली नाही. त्यांचा शो बंद झाला. तिने कपडे घातले. ती मागे वळाली आणि समोर मला बघून तिची भंबेरी उडाली. साहेब, तुम्ही कधी आला आणि तेही इतक्या लवकर? मी म्हणाली. जेव्हा तुला मी म्हणालो, जेव्हा तुमचा शो चालू होतो तेव्हाच आलो मी. त्यावर तिने तिच्या बहिणीच्या लग्नाची कथा सांगितली. हे बघ हे बघ प्रिया, तुझे दुःख समजू शकतो. आपण दोघे एकमेकांची मदत करू शकतो. मी म्हणालो. न समजून तिने विचारलेच कसे? हे बघ, तुझ्या पैशांची गरज मी पूर्ण करू शकतो. तुला तर माहीत आहे की माझ्यात आणि मनीषामध्ये किती बेकार संबंध आहेत ते. त्यामुळे माझ्या नैसर्गिक गरजा ती पूर्ण करत नाही. ते तू केलेस तर मी तुझ्या बहिणीच्या लग्नाचा खर्च तर करेनच, पण तुला इथून पुढे पाहिजे नको ते मी बघेन. पण तुझ्या मनात नसेल तर राहू दे. मी म्हणालो. हो, नाही करत. शेवटी प्रिया तयार झाली. तिला मी माझ्या बेडरूममध्ये घेऊन गेलो. मी तिची ब्रा आणि निकर तर बघितली होतीच. आता मला त्याच्या आत काय खजाना आहे ते बघायचं होतं. मी माझे तोंड तिच्या तोंडात दिले आणि तिच्यावर चुंबनाचा वर्षाव सुरू केला. माझे हात तिच्या छातीवर जाताच जाऊन त्यांनी त्यांचे काम चालू केले होते. माझ्या चुंबनाने आणि तिच्या छातीला बसणाऱ्या माझ्या हाताच्या दाबाने ती आता खरंच गरम झाली होती. माझी लाळ तिच्या तोंडात जात होती आणि तिची लाळ माझ्या तोंडात.
आम्ही दोघे गरम झालो होतो. मी तिचे कपडे लगेचच उतरवले आणि तिला पूर्ण नग्न केले. जे तिच्या बॉयफ्रेंडला बघायला मिळाले नाही आणि उपभोगायला मिळाले नाही ते मला मिळाले होते. मी खसखस करत तिचे स्तन दाबत होतो. तिने त्याचवेळी माझे पण कपडे उतरवले आणि मला पण तिने नग्न केले. तिने मला बेडवर झोपवले आणि ती सरळ माझ्या मांड्यांकडे गेली. तिने माझ्या मांड्यांकडे तिची मांड्यांमध्ये तिची जीभ फिरवायला सुरुवात केली. गोल गोल गोट्या चोखत चोखत तिने माझा भला मोठा सोटा तिच्या तोंडात घेतला आणि तिने चोकोबार चालू केला. तिच्या त्या चोकोबारच्या अफलातून पद्धतीने माझा जीव कासावीस झाला. तब्बल अर्धा तास ती माझा सोटा चोखत होती. ती मी तिचा आता उठवले आता आणि तिला खाली घेतले. तिचे पाय फाकवताच दिसलेल्या गुलाबी योनीवर मी तुटून पडलो. माझ्या जिभेने तिची जांघ आणि योनी चाटू लागलो, रगडू लागलो. तिच्या योनीचे पदर माझ्या जिभेने बाजूला कर करताना मला स्वर्गसुख मिळत होते. चाटून चाटून मी तिची योनी ओली केली आणि मग मी माझा सोटा तिच्या योनीत घातला. अजिबात त्रास न होता माझा सोटा तिच्या योनीत दुसऱ्या टोकाला जाऊन धडकला. मी तिची एक पाय वर केला आणि पूर्ण ताकदीने तिच्या योनीला दणके देऊ लागलो. दणक्याचा वेग इतका जोरात होता की तिचे उरोज एकमेकांवर वरखाली एकसारखे आदळत होते. मी पुन्हा एकदा माझी कंबर मागे पुढे करायला सुरुवात केली आणि कचकच कचकच करत तिची योनी मागे पुढे मारू लागलो. अखेरीस माझा सर्वस्व क्षण आला. मी माझा सोटा बाहेर काढला आणि प्रियाच्या तोंडात दिला. ब्योक ब्योक करत तिने माझा चो सोटा चोखायला सुरुवात केली. अवघ्या दोनच मिनिटात सरसर करत माझ्या सोटातून वीर्य बाहेर आले आणि प्रिया प्रियाचा चेहरा वीर्याने माखला. पुढे महिन्यानंतर मी सलग तिला रोज रोज ठोकून काढू काढले आणि मग तिला पैसे दिले. तेव्हापासून तिला मी नियमित पाहिजे तेव्हा रे रेमटायला सुरुवात केली होती. तिचा सगळा खर्च मी बघू लागलो. तिला तीच तिचा खर्च पण निघत होता आणि तिची पण शारीरिक भूक मिटत होती. त्यामुळे तर मी घरी येण्याची वाटच बघत होतो.